नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अं, एक नवीन व्हिडिओ मी सध्या घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, मी आलेलो आहे शिवनी गावापाशी आणि शिवनी गावापाशी जर बघितलं मित्रांनो, रेल्वेचे या ठिकाणी काम चालू आहे. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, तर बीडपासून ते बीड रेल्वे स्थानकापासून ते शिवनी गावापर्यंत एक थोडं अं, काही टप्प्यामध्ये काम राहिलेलं आहे. जर बघितलं तर मित्रांनो, बार्शी नाका परिसरामध्ये जे बार्शी रोड आहे तिथं त्या ठिकाणी अं, पुलाचं काम चालू आहे, कारण ते पुलाचं काम झाल्याशिवाय पुढं ट्रेन काय येणार नाहीये. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, पूर्ण वडवणीपर्यंत जवळपास जर बघितलं, काही पुलाचे काम वगैरे थोडेफार राहिलेले, घाटसावळी गाव असेल किंवा पुढचं डेकनमाव असेल, अशा काही परिसरामध्ये जर बघितलं तर पुलाचे काम पेंडिंग आहे. जर मध्य मध्यंतर जर बघितलं अशा या पद्धतीने या ठिकाणी आपण पाहू शकतो समोर हे कशा पद्धतीने या ठिकाणी पूर्ण स्लीपर हातरून त्यावरती ट्रॅक टाकण्यात आलेली आहे, पूर्ण क्लिपिंग वगैरे या ठिकाणी करण्यात आली आहे आणि ज्या ट्रॅक ज्या आहेत त्या छोट्या छोट्या तुकड्याच्या ट्रॅक या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. मित्रांनो, लवकरच ह्या परिसरामध्ये ज्या टायमिंगला आपलं बार्शी रोडवरचं जे पुलाचं काम होईल त्या ठिकाणी नवीन ट्रेन घेऊन लवकरच ट्रेन या परिसरामध्ये नवीन ट्रॅक घेऊन ज्या मोठ्याल्या ज्या लांब लांब ज्या ट्रॅक असतात ते या ठिकाणी घेऊन येणार आहे. तोपर्यंत मित्रांनो, या या ठिकाणी जर बघितलं शिवनी गावामध्ये शिवनी गावामध्ये जर मोठा डोंगर आहे तो डोंगर पण या ठिकाणी फोडलेला आहे. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तो ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ह्या परिसरामधील काय काम चालू आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी आपण समोरच पाहतोय, या ठिकाणी ट्रॅक टाकण्यात आली आहे, क्लिपिंग क्लिपिंग पण बसवण्यात आली आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, एक मिनिट. या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर मित्रांनो, हा जो जाणारा रेल्वे मार्ग आहे हा वडवणीकडे जाणारा रेल्वे मार्ग आहे आणि हा जो आपण समोर पाहतोय हा बीडकडून येणारा रेल्वे मार्ग आहे. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीच्या साहाय्याने या ठिकाणी स्लीपरवरती खडे हातरण्याचं काम ह्या परिसरामध्ये चालू आहे. या ठिकाणी आपण समोर पाहतोय जेसी पण जेसीबी पण या ठिकाणी उभा आहे आणि समोरच आपण पाहतोय हा खडीचा पूर्ण स्टॉक या परिसरामध्ये लावण्यात आलेले आहे. आणि ह्याच साईडला शिवनी गाव आहे मित्रांनो, हे जे टावर पाहतो आपण ते शिवनी गाव आहे आणि समोरच आपण हे पाहतोय त्या ठिकाणी पूर्ण डोंगर कोरून डोंगराच्या मधून ट्रेन चाललेली. समोरच पाहतो आपण हा परळी रोड रोड आहे मित्रांनो. तर या ठिकाणी समोरच मित्रांनो पाहतोय आपण जे ट्रॅक्टर आहे ते इथून येत आहे, पाहतोय आपण समोर. मित्रांनो, जर बघितलं वडवणीपर्यंत मार्च एंडिंग पर्यंत इथले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना टार्गेट देण्यात आलेलं होतं, मार्च एंडिंग पर्यंत वडवणीपर्यंत रेल्वे धावणार होती. तर मित्रांनो, कारण की पॉसिबल पॉसिबल नाही आहे, कारण की या ठिकाणी जर बघितलं तर बरंचसं काम, पुलाचे वगैरे काम असतील, बरेचसे अं, काम या ठिकाणी पेंडिंग आहेत. महिना दोन महिने तर जास्त लागू शकतं, कारण की अ, एप्रिल जून एप्रिल जूनपर्यंत तर डेफिनेटली मित्रांनो, कारण की जून एंडिंग किंवा जून स्टार्टिंग तिथपर्यंत तर ट्रेन येऊ शकते वडवणीपर्यंत, कारण की अंदाज आहे, कारण की बऱ्यापैकी काम ह्या परिसरामध्ये झालेलं आहे. कारण की ब्रिजचे पण काम जर बघितले तर थोडेफार थोडेफार या परिसरामध्ये राहिलेले, ते पण काम अं, लवकर होऊन जातील. आणि अं, मित्रांनो, जर बघितलं जी सध्या व अमळनेरपर्यंत रेल्वे धावती लोकल ट्रेन, तर ती ट्रेन मित्रांनो गुढीपाडव्यापर्यंत बीडपासून सुरू होणार आहे लवकरच, कारण की त्यांचे प्रयत्न चालू आहेत अं, गुढीपाडव्यालाच सुरू करण्याचे. पाहू शकतो समोर आपण या ठिकाणी अशा पद्धतीने रेल्वेच्या ट्रॅकवरती ट्रॅक्टर या ठिकाणी चालू आहे. म्हणून समोर जाऊन बघूया हे कशा पद्धतीने ट्रॅक्टर आहे ते. पाहू शकतो समोर आपण हे कशा पद्धतीने या ठिकाणी जे चाक बनवण्यात आलेले आहेत. जेसीबीच्या साह्याने ह्याच्यामध्ये खडी टाकली जाते आणि या ट्रॅक्टरच्या साह्याने मित्रांनो या स्लीपरवरती अं, खडी हाताळण्यात येत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो समोर असे सगळ्या बाजूने या ठिकाणी खडी हाताळण्यात येत आहे.
कितने लगे आपका?
या ठिकाणी पाहू शकतो आपण अं, खूप मोठा असा डोंगर या ठिकाणी तोडण्यात आलेला आहे. डोंगराच्या मधून या ठिकाणी ट्रेन वडवणीच्या दिशेने जाते. पाहू शकतो आपण या ठिकाणी नाल्याचे काम पण या ठिकाणी झालेले आहे आणि समोरच पुलाचं काम पण अं, या ठिकाणी चालू आहे. आणि हा वडवणीकडे जाणारा रेल्वे मार्ग आहे. अं, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या ठिकाणी पाहतोय आपण समोर अं, कशा पद्धतीने या ठिकाणी जेसीबीच्या साह्याने ट्रॅक्टरमध्ये खडी टाकण्याचं काम या परिसरामध्ये चालू आहे. या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, अ, समोरच हा बीड बीड करून येणारा रेल्वे मार्ग आहे. समोरच पाहतोय आपण या ठिकाणी हा शिवणीचा डोंगर आहे मित्रांनो. या ठिकाणी पुलाचे काम चालू आहे.
आणि आताच आपण या ठिकाणी व्हिडिओ शूट केला होता मित्रांनो, त्या ठिकाणी पाहू शकतो समोर या ठिकाणी जे सी बी वगैरे आहे आणि अं, पुढं खडी हातरण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण स्लीपर पण टाकण्यात आलेले आहेत. अं, या समोर मित्रांनो शिवनी गाव आहे. या ठिकाणी पाहू शकतो समोर आपण अशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे, कारण की आत्ताशिक ते या ठिकाणी ह्याचा जे खालचा पाया असते, पाया असते म्हणजे मेन भीम असतात, ते या ठिकाणी का काम वर्क चालू आहे मित्रांनो. इथं अजून पुलाचं काम होणं बाकी आहे. लवकरच हे पण काम मित्रांनो पूर्ण होऊ शकते, कारण ह्या पुलाला जवळपास जर बघितलं तर एक महिना पण अजून लागू शकतोय. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या.